लेंजल सायकल आहे, लय बेकाल निघते गोलीगत. बँडीच बँड, माझी सायकल, माझी सायकल, Suraj Chavanची सायकल म्हणल्या होणारच लागा. बँडीच बँड बुक्की टिंगून. माझ्या जानूच, माझ्या बच्च्याच मला हसणं फुगणं लय आवडतं. माझी गाल आता तुकलाय माझ्या आवडलं ना Suraj Chavanला. बावली माझी, बच्चा आहे, सोनू आहे माझी. माझा जोश मेरे लिए जन्नत आणि दुश्मनों के लिए Suraj Chavanची तलवारच काफी आहे. आपण बंदूक खोला नाही लावत, डायरेक्ट ठोकताऊ. बँडीज लोचन मातले भावने माझं लय बेकाल गाणं बनवलंय. बँडीज बँड अख्ख्यांना ती इतकं वायरल झालं होणार नाही ना. वायरल बँडीज बँड बुक्की टिंगुला आणतो Suraj Chavan. तुम्हाला तर माहिती, त्यांच्या आबाले मी माझं गाणं गोलीगत झालंय. माझ्या फेम असलं माझं Youtubeला गाणं आलंय MS Music.
music.
त्याला आवेचे तुम्ही गोलीगत भेट द्या, दिलंच पाहिजे नाही माझा शब्द आहे.
शेअर करा.
शेअर करा लय लय, म्हणजे अख्खं जगात शेअर करा, पृथ्वीवर जगात. नादाला लागू नको पोली, मला गोलीगत याल्यात घालू नको. अशा सतला जणी गोल्या गोलीगत आल्या. तू माझी नटीन मी तुझा नट, गोलीगत प्रेम करू. मला थोडे विसनांती घेऊ द्या, लावतो तुमचा गोलीगत कार्यक्रम. एच क्यू आल क्यू जेल क्यू म्हणून तुला चल या, एच क्यू आल क्यू जेल क्यू म्हणून तुला चल या. आणि गोलीगत तुझ्या प्रेम करतोय Suraj Chavan. गाजण्याने कधी गाजत नाही,
आणि माजणारे कधी गाजत
माजल्याने कधी गाजत नाही. Only Suraj Chavan band is band गोलीगत. एच क्यू आल क्यू जेल क्यू सगळ्यांच्या. बसंती है कुत्ते के सामने मत नाचना, नाचूंगी मत नाचना, हम कुत्तों ने पैसे दिए, नाच नाच गोलीगत.
आबेद रिमिक्स.
किती तासन म्हणे तवा तर लागते गोलीगत, किती तासन म्हणे तवा तर लागते गोलीगत. तुझं हसणं तुझं माईल एक नंबर दिसती जानू माझ्या बच्चा गोलीगत. तुझं हसणं ग गोलीगत, तुझ्या नाना गोलीगत. पण पाटील म्हणा बुक्कीत कपाला उठ गोलीगत, बुक्कीत टिंगूल बँडीत बँड. तवा हसती ग तवा बघती ग हिलो निवानी दिसती ग. भावांनो, एक बोले तर आणटी धोका देईन गोलीगत, पण पोलगी कधीच नाही. पोलगी आपली जिगली असची बँडीच बँड. आपल्या सामानाला, आपल्या जानूला, आपल्या पिल्लूला गोलीगत भेटा येत येत नाही येत. तुमची सगळी ताकद आणि आमचा एकच फोन. तानाजी भाऊ बोलतोय गोलीगत, विषय संपला. बँडीच बँड बुक्कीत कपाला आउट बुक्की टिंगुल बँडेज बँड. माझ्या फेक आयडिया आहेत भावांनो, लय फेक आयडिया आल्यात. त्यासाठी मी एकच सांगतोय, माझी फेक आयडिया म्हणजे ते कट करा. माझे ओरिजिनल फक्त एकच आहे, Suraj Chavan 1151. तू आज तरी दुसऱ्याची झाली ना माझ्या आयटम, म्हणूनच तुला गोळी वाला कसं बुक किती अंगुल बँडेज बँड. सायकल लय बेकार बोलते, लय बेकार. आपली सायकल आहे सूरज चव्हाणची, बेकार बोलते गोलीगत एक वार तुझे.
सूरज शेठ.
बोला ना.
तुम्ही आता नवीन डायलॉग आणलाय, मला कळलं.
मग काय, बुक्कीत घसा आउट. लय बेकाला बुक्कीत घसा आउट करतो आपण गोलीगत. सूरज चव्हाणचा पॅटर्नच यागलाय गोलीगत.
सूरज शेठ, तुम्हाला फोन येतात, तुम्ही फॅन्सचा फोन उचलत नाही.
भावांनो, बहिणींनो, इतकं फोन येतात ना गोलीगत, सांगाय नको. त्यामुळे मला माफ करा. मी लय तुमचा गोलीगत आभारी, लय म्हणजे लय, सांगाय नको. तुम्ही लय मला गोलीगत सपोर्ट केलाय आणि असाच करत ला गोलीगत.
सूरज गोलीगत आज तुमच्यामुळे तेवढ्या वरती गेलाय. सूरजला एवढं फोन येतात की कोणाचा उचलावं ते कळत नाही. प्लीज भावांनो, डायरेक्ट लॉकडाऊन संपले भेटा या गोलीगत.
गोलीगत आपण असला लाटा करू ना बेकार बँडेज बँड, सांगाय नको. दोन आणा आपण पाटील म्हणा, बुक्की टेंगुल बँडेज बँड गोलीगत. भावांना, गोलीगत लाग मानून घेऊ नका, मी फोन उचलत नाही म्हणून. भावांनो, खरं गोलीगत आमच्या इथं दोन पोले आले ते मुंबई बोलून, त्यांना गोलीगत कलूनच आलंय, त्यामुळे आमचं गाव बंद केलंय. भावांनो, एवढ्या माफ करा. गोलीगत आपण लय लाड आलोन फाय लय बेकाल आहे, गोलीगत निघते हव्यात गोलीगत लय बेकाल. केटीएम आणि डूक आणि आलोन फाय लय बेकाल आहेत. तीन गाड्या तर आपल्याला आवडतात. कोणत्या? केटीएम, डूक आणि आलोन फाय लय बेकाल गोलीगत निघतात गोलीगत चांगले.